काय कोणते आहे का?
सोनू आला मुंबईवरून यात्रेसाठी. सोनू मुंबईवरून आला है ना सोनू?
काय काय म्हणतात?
सोनू आया शान आई.
हॅलो.
है ना?
हॅलो.
अरे इकडे काय म्हणतोय हो का?
ये ना, येत असला तर हा ये.
गुड्डा पण आली आमची यात्रेला.
ते.
आता मी पण आहे तुझ्यासोबत, इकडे बघ ना.
मग कस काय आली?
मामीने.
मी नावात नाही आली का?
मामीने सांगितलं मला. त्यांना नाक घेऊ.
नाही ना. तर आता वाजले संध्याकाळचे 5 आणि मनीषा आणि मी चाललोय वांगी आणायला रानातून. वांग्याची भाजी बनवायची मस्त. तर इथं बघा आमचा घास आहे, हा जनावरांचा घास आहे. एकदम हिरवळ आहे रानात. संध्याकाळच्या वेळेला बघा पक्षी पण कसे मस्त तारांवरती बसलेले आहेत लाईनशीर गप्पा मारत मारत. आणि शेजारीची इथं कांदे निघलेले आहेत यांचे. मोठा प्लॉट होता कांद्यांचा, निघलेला आहे. बरंच कांदा निघलं का ग यांचं? किती आरणे निघाले ह्या वावरात? दोन तिथं वाहून पण नेलंय ना. तर मनीषा आणि मी आलोय आता वांगी तोडायला. वांगी न्यायचेत, संध्याकाळी भाजी बनवायची वांग्याची, है ना मनीषा? मनीषाला लय वांग्याची भाजी खावं वाटलेली आहे. आज सोमवार आहे, पण तिचं सकाळपासून चालले आज वांग्याची भाजी खावं वाटते का ग? इकडं बघ ना एकदा.
लय दिवस झाले वांगे खाल्ले नाही.
घरची वांगी मग तू का नाही आतापर्यंत बनवून खाल्ली?
खाल्लं पण लय दिवस झाले खाल्लं नाही ना, त्याच्यामुळं.
पहिली खाऊन खाऊन कंटाळली होती ना. तर मनीषाने केली वांगी तोडायला सुरुवात.
बारकी घेऊ का मोठी?
बारीक बारीक मीडियम साईज. हे पाणी माशऱ्यांचं पाणी काय? कावळं चांगलं लाईनमध्ये बसल्यात. काय नियोजन चालू आहे काय माहिती. गेले गेले. वांगी बरेच दिवस चालतात आहे ना ग? देकडे चल. मनीषाने हो का अशी वांगी तोडल्यात.
बरेच करायला पण घेऊ का?
आहेत का मोठाली? कोण म्हणतो? छकुला म्हणत होती ना?
हीच बाजायची काय होते याला तेव्हा.
घे ना मग. छकुला म्हणत होती ना बरीच खावा वाटते.
आहे ना लाल मिरची.
हे कशाची वेल लावलेत का आता?
दोडका कारलं.
दोडक्याचं आणि कारल्याचं वेल. दोडक्याला आलेत वाटते फुलं. कोण बाई आली काय ना पळत पळत.
हं?
तो ती गुलाबी साडीवाली. पिवळी पानं कशाने झाल्यात?
संपतच आले तो वांगी तू.
कोणत्या महिन्यात लावली होती?
चालल्यात माणसं.
सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात लावली होती ना?
किती ते ऑगस्ट.
होय ग. ऑगस्ट.
ऑगस्ट.
आपला व्हिडिओ
लास्ट.
टाक टाक, काटे लागतील. इथं कांदा काढायला आल्यात. त्या वांग्याला आहे पलीकडे.
पुढं.
हा तुझ्या समोरच समोरच इकडं. हां, हाताच्या तिथं पलीकडच्या हातात. हां, इकडून या वांग्याला तुझ्याच हाताच्या तिथं आहे ग. हां, अशी वांगी फेकून पण द्यायला लागतात खराब निघायला. इथं मोकर कांदे निघतील. भरपूर कांदे लावले काय की त्यांनी.
परवड्यापर्यंत.
मुळं पण घे दोन तीन. संध्याकाळचं जमतो खाल्लं. वांगी वांगी वांगा मसाला रस्सा करायचा का भरून करायचं पूर्ण?
भरून भरून इतकं बनवायचं.
सुक रस्सा नाही करायचा.
अंगापुरतं लपतप.
लपथप्पीत लपथप्पीत वांग्याची भाजी आज. डाळ भात पण करायचा.
नुसतं वांग म्हणलं आपल्या दोन कढाई करायला.
भेंडी आणायला सांगितली, भेंडी करायची.
नाही, भेंडी करू सकाळ बिकाळ. अजून उद्या तर संध्याकाळ जायची.
सकाळी तर हे करायची, सकाळी इडली करायची ना.
नाही नाही, उद्या संध्याकाळी पण लागेल ना.
हो हो, घे घे.
कोणतं? हे
इथं मध्ये वांग याच्यामध्ये हो इथं.
शेगडी भाजलेलं भारी होते घरी.
होय.
चुलीवर लय सारखं.
चुलीवर स्वयंपाक करायचा सरपंच.
नको बाई, मरू तिकडे. बरी आहे आपलं शेगडी.
<laughs>
उद्या चुलीवर करायचं परवा.
अगं डाळ भात पण करायचं ना.
हा.
डाळ भात, वांग्याची भाजी.
आता कुकर लावायचं, चहा पाणी करायचं, कुकर लावायचं.
डाळ भात एकत्र तर लावता यायचं नाही डब्यात.
डाळ शिजून घेऊ आधी कुकरमध्ये, मग वाटलं तर डब्यांनी लावू भात.
बाजार.
नाही तर मग कढईत लावायला लागेल.
चला, वांगी तोडून झाल्यात. आता विहिरीचं नियोजन बघूया. मोटर चालू आहे. कशावर पाणी सोडले काय ना? याच्यावर पण सोडले का? ठिबक केलंय ना. अच्छा, या दोन लाईनलाच पाणी चालू आहे ना. काही तर मुळं आहेत. दोडक्याला चांगली फुलं लागल्यात हा. घास इथं पण हे घास आता बियाला धरलाय का? होय ग. बाजार कोणी कांदा खाईल, कोणी मुळा खाईल. एकच नंबर. होय.
हा?
अन्न होते का?
कोणीच नव्हतं, मी एकटीच होती इथं.
अयो.
पण ते असं मी गावात घेतलं होतं ना, ते गवतामुळे मला दिसलंच नाही खाली ती तार पायात गुंतली माझ्या.
बाई, ते विहिरी विहिरीत जर पडली असती कोणाला तपास लागला असता.
हा, तेच ना, ते बावशा होता ना इथे.
होय.
हे म्हाताऱ्याचं
एकदम. आणि ते थोडं उंचच करायला पाहिजे आहे ना ग. त्यावेळेला ते सिमेंट वगैरे पुरलं नाही, त्याच्यामुळं राहिलं ते काम.
हम्म.
बस लय होईल.
त्या विहिरीचं तसंच तरी हे विहिरी त्याचं तरी नंतर केलं.
हां.
त्या विहिरीचं तसंच काम झालं होतं.
हा ना, ते एक वेळ थोडा माल आणून ते उंच केलं असतं ते परवडलं असतं.
ते केलं नाही का मग नंतर आपण?
हा, ते केलं नंतर, पण त्याचं डबल काम केलं तेव्हा ना.
हम्म.
मनीषाला जशी जशी वांगी सापडते तशी तशी मनीषा.
हो, ते लई मोठाले होते त्याच्यामुळे.
आई, हे पडलं का एक वांग?
खिडकी आहे.
इथं घे गं मनीषा. वाला कांदा पण घे, एकदम मस्त झणझणीत.
कांदा, मुळा आणि वांगे.
कांदा, मुळा आणि वांग्याची भाजी मस्तपैकी. संध्याकाळी मेजवानी, बाजरीची भाकर. छकुला छतावर गेली काय ना, घर दाखवते छतावर. याच्यात कॅमेऱ्यात नाही दिसत बाई घर, झूम करायला लागेल तेव्हा.
आमच्यावर काय, हे सगळं मीच तर झाडलं इथं. यात्रेची तयारी. <laughs> सोनू, इथं टाक, इथं टाक.
फेक इथे आतली. इथेच फेक.
लांबूनच.